नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे संघ आयोजित खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी आर्या धनंजय झाल्टे इयत्ता नववीत शिकते व गट क्रमांक चतुर्थमधून सादरीकरण करू इच्छिते. आज मी जे दोन श्लोक घेतले आहेत ते इयत्ता आठवीच्या संस्कृत पाठ्यपुस्तकातील सुक्तिसुधा या पाठातील आहेत. सुक्तिसुधा म्हणजे सुविचारांचे अमृत. तर माझ्या प्रथम श्लोकातून आपल्याला विनाशाचा काळ आला की बुद्धी भ्रष्ट होते याचे उत्तम उदाहरण मिळणार आहे. न भूतपूर्वं न कदापि वार्ता हेम्नः कुरंगो न कदापि दृष्टः तथापि तृष्णा रघुनंदनदस्य विनाशकाले विपरीत बुद्धिः. म्हणजेच यापूर्वी कधी घडले नाही किंवा याची बातमीही कोणी ऐकली नाही, असे सोन्याचे हरिण कधी कोणी बघितले देखील नाही, तरी देखील श्री रामचंद्र प्रभूंना ते हरिण पकडण्याची हाव सुटली. म्हणजे ते म्हणतात ना, विनाशाचा काळ आला की माणसाची बुद्धीही भ्रष्ट होते. या श्लोकाचा संदर्भ सीताहरणाच्या रामायणातील सीताहरणाच्या प्रसंगाशी जोडलेला आहे, ज्याच्यात रावणाने सीताहरणाचा डाव रचला होता व मारीच राक्षसाला सोन्याचे हरिण बनवून पाठवले होते व त्याच्यात श्री रामचंद्र प्रभू फसले होते. ते म्हणतात ना, कितीही बुद्धिवान माणूस असो, त्याचा विनाशाचा काळ आला की त्याची बुद्धीही भ्रष्ट होतेच. याच्या या वाक्यापासून श्री रामचंद्र प्रभू सुद्धा सुटू शकले नाही. आता माझा दुसरा श्लोक. अतिदानात बलिर्बद्धो यतिमानात सुयोधनः विनष्टो रावणो लोल्यात अति सर्वत्र वर्जयेत. अतिदानामुळे बळीराजा बांधला गेला, अति अभिमानामुळे दुर्योधनाचा नाश झाला व अतिलोभामुळे रावणाचा सुद्धा विनाश झाला. अतिरेक सर्वच ठिकाणी धोकादायक असतो, तो सर्व ठिकाणी टाळावा असे या श्लोकात सांगितलेले आहे. आपण मराठीतून नेहमी अति तेथे माती हा सुविचार वाचत असतो किंवा म्हणत तरी असतो. त्याचेच उत्तम उदाहरण या श्लोकात दिलेले आहे. मला आज इथे संस्कृत श्लोक उच्चारण्याची व त्याचे अर्थ स्पष्टीकरण करून सांगण्याची संधी दिल्याबद्दल मी आदिनाथ सातपुते सर व संस्कृत संस्कृती संवर्धन संघ यांचे आभार मानते. धन्यवाद.